नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10, 11 आणि 12 या 3 दिवसाचे करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे 11वे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, व्ही नारायणन. या संदर्भात थोडक्यात माहिती पाहूया. तर बघा, भारत सरकारने भारतीय अंतराळ संस्थेचे शास्त्रज्ञ व्ही नारायणन यांची इस्रोचे 11वे अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती केलेली आहे. तर ते सध्याचे अध्यक्ष एस सोमनाथन यांची जागा घेतील. तर व्ही नारायणन हे 14 जानेवारी 2025 रोजी पदभार स्वीकारणार आहेत. त्यांची नियुक्ती ही 14 जानेवारी 2025 पासून 2 वर्षांच्या कालावधीसाठी किंवा पुढील आदेश येईपर्यंत करण्यात आलेली आहे. ते एक प्रतिष्ठित शास्त्रज्ञ आहेत, रॉकेट्स आणि स्पेसक्राफ्ट प्रोपलेशनमध्ये तज्ज्ञ आहेत. ते 1984मध्ये ISIमध्ये रुजू झाले. ते सध्या केरळमधील वलियामाला येथील ध्रुवीय उपग्रह प्रक्षेपण वाहन प्रकल्पाशी संबंधित लिक्विड प्रोपलेशन सिस्टीम सेंटरचे संचालक आहेत. त्यांनी आदित्य स्पेसक्राफ्ट, चांद्रयान 2 आणि चांद्रयान 3 यासाठी प्रोपलेशन सिस्टीममध्येही योगदान दिलेले आहे. तर इस्रोचे 11वे अध्यक्ष असणार आहेत व्ही नारायणन. नेक्स्ट आहे, हिमाचल प्रदेशातील लोक प्रशासन संस्थेचे नाव कोणाच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर मनमोहन सिंग. 9 जानेवारी 2025 रोजी हिमाचल प्रदेशच्या काँग्रेस सरकारने हिमाचल प्रदेश लोक प्रशासन संस्थेचे नाव बदलून डॉक्टर मनमोहन सिंग हिमाचल प्रदेश सार्वजनिक प्रशासन संस्था असे ठेवण्यास मान्यता दिलेली आहे. मंत्रिमंडळाने अंमली पदार्थांचा दुरुपयोग आणि संघटित गुन्हेगारीचा सामना करण्यासाठी विशेष कार्य दल देखील स्थापन केलेले आहे. याआधी काकस ब्रिज, लडाखमधील काकस ब्रिजचे नाव चेंज करण्यात आलेले होते, त्याचे नाव करण्यात आलेले आहे कॅप्टन अमित भारद्वाज सेतू. नेक्स्ट आहे, जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभावना अहवाल 2025 नुसार कोणत्या देशाची अर्थव्यवस्था जगातील सर्वात वेगाने वाढणारे मोठे अर्थव्यवस्था असेल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत देशाची. 9 जानेवारी 2025 रोजी UNचा प्रमुख अहवाल जागतिक आर्थिक परिस्थिती आणि संभावना 2025 प्रसिद्ध झाला आहे. यामध्ये भारतीय अर्थव्यवस्था 2025मध्ये 6.6% आणि 2026मध्ये 6.7% दराने वाढेल असा अंदाज व्यक्त केलेला आहे. तर भारत पुन्हा एकदा 6.6%च्या अंदाजे वार्षिक विकास दरासह जगातील सर्वात वेगाने वाढणारी मोठी अर्थव्यवस्था बनलेली आहे. संयुक्त राष्ट्रांनी जारी केलेल्या अहवालात 2025मध्ये जागतिक अर्थव्यवस्था 2.8% दराने वाढण्याची अपेक्षा आहे.
नेक्स्ट आहे, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी कोणत्या शहरात ऑल इंडिया रेडिओच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचे उद्घाटन केले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, प्रयागराज. 10 जानेवारी 2025 रोजी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी प्रयागराजमध्ये महाकुंभ 2025ला समर्पित ऑल इंडिया रेडिओच्या विशेष कुंभवाणी वाहिनीचे उद्घाटन केलेले आहे. OTT आधारित कुंभवाणी FM channel हे 10 जानेवारी 2025 ते 26 फेब्रुवारी 2025 या कालावधीत प्रसारित केले जाईल. प्रसारणाची वेळ सकाळी 5:55 ते रात्री 10:05 अशी आहे. प्रसारभारतीने 2013, 2019 आणि आता पुन्हा 2025मध्ये कुंभ महोत्सवादरम्यान कुंभवाणी हे विशेष FM channel launch केलेले आहे. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने भारताच्या कोणत्या माजी राष्ट्रपतींचे स्मारक बांधण्याची घोषणा केली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, प्रणव मुखर्जी. माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या स्मारकासाठी सरकारने राष्ट्रीय स्मृती संकुलात एक जागा निश्चित केली आहे. राष्ट्रीय स्मृती संकुल हा राजघाट कॉम्प्लेक्सचा एक भाग आहे. प्रणव मुखर्जी यांचे 31 ऑगस्ट 2020 रोजी निधन झाले होते. त्यांनी 2012 ते 2017 या काळात भारताचे 13वे राष्ट्रपती म्हणून काम केलेले आहे. त्यांना 2008मध्ये पद्मविभूषण आणि 2019मध्ये भारतरत्न पुरस्कार देण्यात आलेला. त्यांना जगातील सर्वोत्कृष्ट अर्थमंत्री आणि आशियातील सर्व वर्षाचे वित्तमंत्री म्हणून ओळखले गेलेले आहे. नेक्स्ट आहे, हेनली पासपोर्ट इंडेक्स 2025मध्ये भारताचा क्रमांक काय आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 85वा क्रमांक आहे. 8 जानेवारी 2025 रोजी हेनली पासपोर्ट इंडेक्स युनायटेड किंगडममधील नागरिकत्व सल्लागार कंपनी हेनली अँड पार्टनर्सने जारी केलेला आहे. या इंडेक्सनुसार जगातील सर्वात शक्तिशाली पासपोर्टच्या यादीत भारत 80व्या स्थानावरून 85व्या स्थानावर घसरला आहे. इक्वेटोरियल गिनी आणि नायजरसह भारत 85व्या क्रमांकावर आहे. भारतीय पासपोर्टधारक विजाशिवाय 57 देशांमध्ये प्रवास करू शकतात. सिंगापूरने सलग दुसऱ्या वर्षी सर्वात शक्तिशाली पासपोर्टचा दर्जा मिळवलेला आहे. युनायटेड स्टेट्स पासपोर्टची रँक 9 झालेली आहे. अफगाणिस्तानचा पासपोर्ट यादीत तळाशी 106व्या क्रमांकावर आहे. युद्धग्रस्त सिरिया 105व्या आणि इराक 104व्या क्रमांकावर आहे. हेनली पासपोर्ट इंडेक्स हा आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक प्राधिकरणाकडील विशेष डेटावर आधारित त्याच्या प्रकारचा एकमेव निर्देशांक आहे. निर्देशांकामध्ये 199 भिन्न पासपोर्ट आणि 227 भिन्न प्रवासाची ठिकाणे समाविष्ट आहेत. नेक्स्ट आहे, कोणत्या राज्यातील सिपाहीजाला वन्यजीव अभयारण्यात दुर्मिळ बँडेड रॉयल फुलपाखरू सापडले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, त्रिपुरा. त्रिपुराच्या सिपाहीजाला वन्यजीव अभयारण्यात इंडोमलयन प्रदेशातील फुलपाखराची एक दुर्मिळ प्रजाती प्रथमच आढळून आली आहे. या प्रजातीची ओळख बँडर रॉयल बटरफ्लाय किंवा रचना जालिंद्र इंद्र म्हणून करण्यात आलेली आहे. रिसर्च टीममधील अनिमेश दास यांनी सांगितले की फुलपाखरू पहिल्यांदा 5 मे 2021 रोजी दिसलेले होते.
नेक्स्ट आहे, भारतातील पहिला ग्रीन हायड्रोजन हब प्रकल्प कोणत्या राज्यात उभारला जाणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आंध्र प्रदेश. जानेवारी 2025मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आंध्र प्रदेशातील विशाखापट्टणमजवळील पुडीमडका येथे राष्ट्रीय हरित हायड्रोजन मिशन अंतर्गत देशातील पहिल्या ग्रीन हायड्रोजन हब प्रकल्पाची पायाभरणी केली. हे NTPC green energy लिमिटेडद्वारे पहिले ग्रीन हायड्रोजन हब स्थापन केले जात आहे. यासाठी एकूण गुंतवणूक करण्यात आलेली आहे 1,85,000 कोटी. हे हब दररोज 1500 टन ग्रीन हायड्रोजन तयार करेल. याशिवाय हिरवे मिथेनॉल, हिरवे युरिया आणि शाश्वत विमान इंधनाचे उत्पादनही केले जाईल. हिरवा हायड्रोजन किंवा ग्रीन हायड्रोजन बनवण्यासाठी इलेक्ट्रोलिसिस नावाच्या प्रक्रियेद्वारे पाणी वेगळे केले जाते, जसे की सौर ऊर्जा, पवन ऊर्जा. पाणी हायड्रोजन आणि ऑक्सिजनमध्ये वेगळे केले जाते. भारतातील ग्रीन हायड्रोजन मिशन 2022मध्ये सुरू करण्यात आलेले आहे. नेक्स्ट आहे, जिनोम डेटा सुलभ करण्यासाठी भारत सरकारने कोणते पोर्टल सुरू केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भारतीय जैविक डेटा केंद्र पोर्टल. जानेवारी 2025मध्ये जिनोम डेटा सुलभ करण्यासाठी भारत सरकारने एक समर्पित भारतीय जैविक डेटा केंद्र पोर्टल सुरू केले आहे. भारतीय जैविक डेटा केंद्र हे भारतातील जीवन विज्ञान आकडेवारीचे पहिले राष्ट्रीय भांडार आहे. केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत जैवतंत्रज्ञान विभागाने जानेवारी 2020मध्ये जेनोमेल इंडिया प्रकल्प सुरू केलेला होता. जिनोम हा जीवांच्या पेशींमध्ये आढळणाऱ्या DNA निर्देशांकाचा संपूर्ण संच असतो. नेक्स्ट आहे, मायक्रोसॉफ्टने भारतातील AI आणि क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरवर पुढील 2 वर्षात किती गुंतवणूक करण्याची घोषणा केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 3 अब्ज डॉलर. 7 जानेवारी 2025 रोजी मायक्रोसॉफ्टचे CEO Satya Nadella यांनी पुढील 2 वर्षांमध्ये भारतातील AI आणि क्लाउड इन्फ्रास्ट्रक्चरवर लक्ष केंद्रित करून 3 अब्ज डॉलर गुंतवणुकीचा खुलासा केलेला आहे. मायक्रोसॉफ्टने देशाची AI क्षमता वाढवण्याच्या उद्देशाने भरीव गुंतवणूक आणि भागीदारीचा उपक्रम जाहीर करून भारतासोबतचे आपले सहकार्य लक्षणीयरित्या वाढवलेले आहे. नेक्स्ट आहे, Third Eye Asian Film Festival कोठे आयोजित करण्यात आले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मुंबई. 10 जानेवारी 2025 पासून मुंबईत तिसरा आशियाई चित्रपट महोत्सव सुरू झाला आहे. यामध्ये पत्रकार रफिक बगदादी यांना सत्यजित रे मेमोरियल अवॉर्ड देण्यात येणार आहे. यावेळी प्रसिद्ध गीतकार आणि पटकथा लेखक जावेद अख्तर यांना एशियन सिनेमा कल्चर अवॉर्डने सन्मानित करण्यात येणार आहे. 16 जानेवारीपर्यंत चालणाऱ्या या महोत्सवासाठी एकूण 61 चित्रपटांची निवड करण्यात आली असून ते दाखवण्यात येणार आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणता देश ब्रिक्सचा 10वा संपूर्ण सदस्य देश बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, इंडोनेशिया. जानेवारी 2025मध्ये इंडोनेशिया ब्रिक्सचा 10वा पूर्ण सदस्य देश बनलेला आहे. 2023मध्ये जोहान्सबर्ग येथे झालेल्या ब्रिक्स परिषदेत इंडोनेशियाच्या ब्रिक्स संघटनेत प्रवेशास मान्यता देण्यात आलेली होती. इंडोनेशिया ब्रिक्समध्ये सामील झाल्यानंतर सदस्य देशांची संख्या 10 झाली आहे. इजिप्त, इथिओपिया, इराण आणि संयुक्त अरब अमिराती 1 जानेवारी 2024 रोजी पूर्ण सदस्य म्हणून सामील झाले आहेत. ब्रिक्समधील 10 सदस्य देश कोणते आहेत बघा: ब्राझील, रशिया, भारत, चीन, दक्षिण आफ्रिका, इजिप्त, इथिओपिया, इराण, इंडोनेशिया आणि UAE.
नेक्स्ट आहे, अलीकडेच जॉन महामा यांनी कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, घाना. जानेवारी 2025मध्ये जॉन महामा तिसऱ्यांदा घानाचे अध्यक्ष बनले आहेत. ते जुलै 2012 ते जानेवारी 2017 दरम्यान घानाचे अध्यक्ष होते. ते विद्यमान अध्यक्ष नाना अकुफो अड्डो यांची जागा घेतील. हा पश्चिम आफ्रिकेतील एक देश आहे जो पूर्वी गोल्ड कोस्ट म्हणून ओळखला जात होता. घानाची राजधानी अक्रा ही आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच 1020 मेगावॅटचा पुनसांगचू 2 जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात विकसित करण्यात आला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भूतान. जानेवारी 2025मध्ये भारत सरकारच्या मालिकेच्या भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेडने भूतानमध्ये 1020 मेगावॅटचे नूतनीकरण केलेले आहे. 2 युनिट यशस्वीरित्या कार्यान्वित केले आहेत. भेल ही जलविद्युत प्रकल्पांच्या कार्यासाठी आवश्यक असलेल्या टर्बाईन आणि इतर इलेक्ट्रोमेकॅनिकल उपकरणांचा पुरवठादार आहे. हा प्रकल्प पुनसांगडू नदीवर आधारित आहे. ही नदी भूतानमध्ये उगम पावते आणि आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीला मिळते. नेक्स्ट आहे, अलीकडेच नवीन महसूल सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, तुहिन कांता पांडे. जानेवारी 2025मध्ये तुहिन कांता पांडे यांची नवीन महसूल सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांना अरुणेश चावला यांच्या जागी वित्त सचिव तसेच महसूल सचिव पदाचा कार्यभार सोपवण्यात आला आहे. अरुणेश चावला यांची केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या गुंतवणूक आणि सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तुहिन कांता पांडे हे 1987च्या बॅचचे ओरिसा केडरचे IAS अधिकारी आहेत. नेक्स्ट आहे, दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन आणि निदान प्रयोगशाळा कोठे स्थापन केली जाईल? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, बेंगळुरू. बंगलोर वैद्यकीय महाविद्यालय आणि संशोधन संस्था दक्षिण भारतातील पहिली संसर्गजन्य रोग संशोधन आणि निदान प्रयोगशाळा स्थापन करणार आहे. ही प्रयोगशाळा बेंगळुरूमध्ये संसर्गजन्य रोगांवर संशोधन करण्यास अनुमती देईल. ही सुविधा जीवाणू, बुरशी आणि परजीवी यांच्यामुळे होणाऱ्या रोगांवर लक्ष केंद्रित करेल. देशभरातील वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये विशेष प्रयोगशाळा स्थापन करण्याच्या सरकारी उपक्रमाचा एक भाग म्हणून ही सुविधा सुरू करण्यात आली आहे. या प्रकल्पांतर्गत बॅक्टेरियोलॉजी, मायकोलॉजी आणि परजीवीशास्त्र यासारख्या क्षेत्रांमध्ये क्षमता वाढीवर लक्ष केंद्रित केले जाईल. नेक्स्ट आहे, अलीकडेच पी जयचंद्रन यांचे निधन झाले, ते कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, गायक होते. 9 जानेवारी 2025 रोजी पार्श्वगायक पी जयचंद्रन यांचे त्रिशूर, केरळ येथे वयाच्या 80व्या वर्षी निधन झाले. त्यांची कारकीर्द 6 दशकांहून अधिक काळ चालली. पी जयचंद्रन यांना प्रेमाने भावगायकन असे म्हणत होते. त्यांनी मल्याळम, तमिळ, तेलुगू, हिंदी आणि कन्नडसह अनेक भाषांमध्ये 16,000हून अधिक गाणी गायली आहेत. ते दक्षिण भारतीय चित्रपटसृष्टीतील, विशेषतः मल्याळम चित्रपट उद्योगातील सर्वात प्रसिद्ध आवाजांपैकी एक होते. त्यांनी सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकासाठी राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार, केरळ राज्य चित्रपट पुरस्कार, तमिळनाडू सरकारचा कलईमामनी पुरस्कार आणि JC Daniel पुरस्कार जिंकलेले आहेत.
नेक्स्ट आहे, भारत आणि कोणता देश संयुक्तपणे नौदलासाठी इंटरऑपरेबल सोनोबॉय बनवणार आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अमेरिका. जानेवारी 2025मध्ये भारत आणि अमेरिकेने भारतीय नौदलासाठी अंडर सी डोमेन अवेअरनेससाठी US सोनोबायच्या सह उत्पादनावर सहकार्याची घोषणा केली आहे. सोनोबाय हे एक पोर्टेबल सोनार प्रणाली आहे, ज्याचा वापर पाणबुडी आणि इतर पाण्याखालील वस्तू शोधण्यासाठी केला जाणार आहे. सोनोबाय जहाजे, हेलिकॉप्टर, विमाने, युद्धनौका आणि पाणबुड्यांमधून समुद्रात सोडली जाऊ शकतात. सोनोबायमध्ये इलेक्ट्रोमेकॅनिकल सेन्सर्स असतात. सोनोबाय पाण्याखालील आवाज दूरवर असलेल्या प्रोसेसरवर प्रसारित करतो. नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 10 जानेवारी रोजी. दरवर्षी 10 जानेवारीला जागतिक हिंदी दिवस साजरा केला जातो. 2025ची थीम आहे एकता आणि सांस्कृतिक अभिमानाचा जागतिक आवाज. याचा उद्देश हिंदी भाषेला प्रोत्साहन देणे आणि तिचे सांस्कृतिक महत्त्व अधोरेखित करणे हा आहे. 10 जानेवारी 1975 रोजी नागपुरात आयोजित पहिल्या जागतिक हिंदी परिषदेच्या वर्धापन दिनानिमित्त हा दिवस साजरा केला जातो. 2006मध्ये पहिला जागतिक हिंदी दिवस तत्कालीन पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांनी साजरा केला होता. नेक्स्ट आहे, अमेरिकेच्या ओहायो राज्याने कोणता महिना हिंदू वारसा महिना म्हणून घोषित केला आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, ऑक्टोबर महिना. जानेवारी 2025मध्ये ओहायोचे गव्हर्नर माईक डेवाईन यांनी अमेरिकन राज्यात ऑक्टोबर हा हिंदू वारसा महिना म्हणून नियुक्त करण्याच्या विधेयकावर स्वाक्षरी केली आहे. ऑक्टोबर 2025 हा ओहायोचा पहिला अधिकृत हिंदू वारसा महिना असेल. ओहायो हे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिकेच्या मध्य पश्चिम प्रदेशातील एक राज्य आहे. याची राजधानी आहे कोलंबस. नेक्स्ट आहे, भारतातील पहिला जनरेशन बीटा बाळाचा जन्म कोणत्या राज्यात झाला? या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 1, मिझोराम. 1 जानेवारी 2025 रोजी भारतातील पहिल्या जनरेशन बीटा बाळाचा जन्म मिझोराममधील आयझॉल येथे झालेला आहे. या बाळाचे नाव फ्रँकी रेमरुआतदिका झाडेंग असे असून त्याला भारतातील पहिले जनरेशन बीटा बेबी म्हणून मान्यता मिळाली आहे. भविष्यवादी मार्क मॅकक्रिडल यांनी 2025 ते 2039 दरम्यान जन्मलेल्या मुलांसाठी जनरल बीटा हा शब्दप्रयोग सादर केलेला आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या ठिकाणच्या सिंहाचल मंदिरात संत नरहरी तीर्थमूर्ती सापडली आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विशाखापट्टणम. जानेवारी 2025मध्ये विशाखापट्टणम येथील सिंहाचलम मंदिरात संत नरहरी तीर्थमूर्ती सापडली आहे. संत नरहरी यांचा जन्म श्रीकाकुलम येथे झाला आणि त्यांचा मृत्यू हम्पी येथे झाला. नरहरी तीर्थ हे 13व्या शतकातील संत होते. नेक्स्ट आहे, माउंट इबू ज्वालामुखीचा उद्रेक कोणत्या देशात झाला आहे? या प्रश्नाचे उत्तर पर्याय क्रमांक 2, इंडोनेशिया. जानेवारी 2025मध्ये इंडोनेशियातील उत्तर मालुकू येथील माउंट इबू येथे स्फोट झाला आहे. नोव्हेंबर 2024मध्ये इंडोनेशियाच्या पूर्व जावा प्रांतात असलेल्या माउंट सेमेरू ज्वालामुखीचा उद्रेक झाला. नोव्हेंबर 2024मध्ये इंडोनेशियाच्या फ्लोरेस बेटावर माउंट लेओटोबी लाकालकी ज्वालामुखीचा उद्रेक देखील झाला आहे. जावा इंडोनेशिया येथे स्थित माउंट मेरापी हा सर्वात सक्रिय ज्वालामुखी आहे.
नेक्स्ट आहे, इंडस फूड व्यापार प्रदर्शनाची 8वी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उत्तर प्रदेश. व्यवहार केंद्रीय अन्न प्रक्रिया उद्योग मंत्री चिराग पासवान यांनी 8 जानेवारी 2025 रोजी ग्रेटर नोएडा, उत्तर प्रदेश येथे 8व्या इंडस फूड 2025चे उद्घाटन केले आहे. ते 8 ते 10 जानेवारी 2025 दरम्यान आयोजित करण्यात आले आहे. ट्रेड प्रमोशन कौन्सिल ऑफ इंडियाद्वारे वाणिज्य विभागाच्या सहकार्याने हे आयोजित केले आहे. 2017मध्ये प्रथम इंडस फूडचे आयोजन करण्यात आले होते आणि 2019पासून ते दरवर्षी ग्रेटर नोएडा येथे आयोजित केले जाते. हे आशियातील अग्रगण्य वार्षिक खाद्य आणि पेय व्यापार प्रदर्शन आहे. नेक्स्ट आहे, अंडर 17 ज्युनियर स्क्वॅश ओपन 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2, अनाहत सिंग. भारताची युवा स्क्वॅशपटू अनाहत सिंगने बर्मिंगहॅम येथे झालेल्या ब्रिटिश ज्युनियर ओपन 2025मध्ये अंडर 17चे विजेतेपद पटकावले आहे. तिने इजिप्तच्या मलिका एल करोक्सीचा 3-2 असा पराभव केला. या प्रतिष्ठेच्या स्पर्धेतील हे तिचे तिसरे विजेतेपद आहे. यापूर्वी तिने 11 वर्षाखालील आणि 15 वर्षाखालील गटात विजेतेपद पटकावले होते. नेक्स्ट आहे, महाराष्ट्र राज्य पर्यटन विभागाच्या सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अतुल पाटणे. जानेवारी 2025मध्ये अतुल पाटणे यांची महाराष्ट्र राज्य पर्यटन आणि सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. ते यापूर्वी मत्स्य व्यवसाय आयुक्त म्हणून कार्यरत होते. रुचा बागला बघा, 2 जानेवारी 2025मध्ये आणखी काही नियुक्त्या करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये रुचा बागला वित्त विभागाचे प्रधान सचिव, अंशु सिन्हा सहकार विपणन आणि वस्त्रोद्योग विभागाचे प्रधान सचिव, एस नवीन सोना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रधान सचिव, डॉक्टर रामास्वामी एन कृषी आणि ADF विभाग सचिव, वीरेंद्र सिंग सार्वजनिक आरोग्य विभागात सचिव. नेक्स्ट आहे, नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेडचे CMD कोण बनले आहे? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बिजेंद्र प्रताप सिंग. जानेवारी 2025मध्ये विजेंद्र प्रताप सिंग यांनी नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी या केंद्रीय सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेडचे CMD म्हणून पदभार स्वीकारला आहे. नॅशनल ॲल्युमिनियम कंपनी लिमिटेड म्हणजेच नाल्कोची 1981मध्ये स्थापना झाली. याला 2008मध्ये नवरत्न दर्जा देण्यात आला. तर ही सर्वात कमी किमतीची जगातील बॉक्साईट आणि ॲल्युमिनियम उत्पादक कंपनी आहे. याचे मुख्यालय आहे ओडिसातील भुवनेश्वर या ठिकाणी. नेक्स्ट आहे, अलीकडेच रस्ते अपघातग्रस्तांसाठी कॅशलेस उपचार योजना कोणी जाहीर केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नितीन गडकरी. जानेवारी 2025मध्ये रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांनी रस्ते अपघातग्रस्तांसाठी कॅशलेस उपचार योजना जाहीर केली आहे. या योजनेत 7 दिवसांपर्यंतचा किंवा कमाल 1.5 लाख रुपयांपर्यंतचा वैद्यकीय खर्च कव्हर केला जाईल. अपघाताची माहिती 24 तासांच्या आत पोलिसांना द्यावी लागेल. हिट अँड रन प्रकरणामध्ये मृत्यू झाल्यास मृताच्या कुटुंबाला 2 लाख रुपयांची भरपाई दिली जाईल.
नेक्स्ट आहे, अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या शहरात केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी केली आहे? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली. 5 जानेवारी 2025 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली येथे केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्थेची पायाभरणी केली आहे. हे 2.92 एकरमध्ये असणार आहे. यासाठी 187 कोटी रुपये खर्च येऊ शकतो. याचे आयुर्वेदातील संशोधन आणि आरोग्यसेवा प्रगत करण्याचे उद्दिष्ट आहे. केंद्रीय आयुर्वेद संशोधन संस्था 1979मध्ये स्थापन करण्यात आलेली होती. नेक्स्ट आहे, अलीकडेच जनरल जोसेफ ऑन कोणत्या देशाचे राष्ट्राध्यक्ष बनले आहेत? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लेबनॉन. जानेवारी 2025मध्ये लेबनॉनच्या सशस्त्र दलाचे प्रमुख जनरल जोसेफ ऑन यांची लेबनॉनच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. लेबनॉनमध्ये राष्ट्राध्यक्षपद 2 वर्षांहून अधिक काळापासून रिक्त होते. राष्ट्रपतींचा कार्यकाळ हा 6 वर्षांचा असतो. परंपरेनुसार लेबनॉनच्या अध्यक्षपदी एक मारोनाइट ख्रिश्चन निवडला जातो. लेबनॉनच्या अध्यक्षपदी विराजमान होणारे जोसेफ ऑन हे 5वे माजी लष्करी कमांडर आहेत. जोसेफ ऑन यांची मार्च 2017मध्ये लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. इस्रायल हिजबुल्लाह संघर्षादरम्यान त्यांचा कार्यकाळ दोनदा वाढवण्यात आला होता. नेक्स्ट आहे, अलीकडेच कोणत्या देशाने आणीबाणी जाहीर केली आहे? या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इक्वेडोर. 4 जानेवारी 2025 रोजी इक्वेडोरचे अध्यक्ष डॅनियल नोबोआ यांनी वाढत्या गुन्हेगारी आणि संघटित सशस्त्र गटांचा हवाला देत 7 प्रांतांमध्ये 60 दिवसांची आणीबाणी जाहीर केलेली आहे. इक्वेडोर गुन्हेगारी गटांविरुद्ध अंतर्गत सशस्त्र संघर्ष लढत आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच दिल्ली वक्फ बोर्डचे CEO कोण बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अजमुल हक. जानेवारी 2025मध्ये IAS अधिकारी अजमुल हक यांची दिल्ली वक्फ बोर्डाच्या CEO पदी नियुक्ती करण्यात आली आहे. दिल्लीचे लेफ्टनंट गव्हर्नर BK Saxena यांनी या नियुक्तीस करण्यास मान्यता दिलेली आहे. नेक्स्ट आहे, दिल्लीतील राजघाटजवळ गांधी दर्शन आर्ट गॅलरीचे उद्घाटन कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ओम बिर्ला. जानेवारी 2025मध्ये लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी नवी दिल्लीतील राजघाटजवळ असलेल्या गांधी दर्शन आर्ट गॅलरीचे उद्घाटन केले. गॅलरीमध्ये 80हून अधिक कलाकारांची कामे प्रदर्शित करण्यात आली आहेत. या कलेद्वारे महात्मा गांधींचा वारसा साजरा करण्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट आहे, 23व्या दिव्यकला मेळ्याचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर वडोदरा या ठिकाणी. जानेवारी 2025मध्ये गुजरातमधील वडोदरा येथे आयोजित 23व्या दिव्यकला मेळाव्याचे उद्घाटन केंद्रीय सामाजिक न्याय आणि अधिकारिता राज्यमंत्री BL Verma यांच्या हस्ते करण्यात आले. दिव्यांग कला मेळाव्याचे आयोजन सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या दिव्यांग व्यक्तींच्या सक्षमीकरण विभागामार्फत केले जाते. 20 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील सुमारे 100 दिव्यांग कारागीर आणि उद्योजक या मेळ्यात सहभागी होत आहेत. नेक्स्ट आहे, अलीकडेच भारत आणि कोणत्या देशाने खनिज आणि दुर्मिळ पृथ्वी घटकांमध्ये सहकार्य वाढवण्यास सहमती दर्शवली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मलेशिया.
7 जानेवारी 2025 रोजी नवी दिल्ली येथे भारत मलेशिया सुरक्षा संवादादरम्यान दोन्ही देशांनी महत्त्वपूर्ण खनिजे आणि दुर्मिळ पृथ्वी घटकांमध्ये सहकार्य वाढवण्याच्या मार्गावर चर्चा केली. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि मलेशियाच्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेचे महासंचालक राजा दातो नुशिरवान बिन झैनल अबिदीन यांनी पहिल्या भारत मलेशिया सुरक्षा संवादाचे सहअध्यक्ष केलेले आहे. भारत आणि मलेशिया यांच्या दहशतवाद विरोधी, कट्टरतावाद, सायबर सुरक्षा, संरक्षण उद्योग आणि सागरी सुरक्षा या क्षेत्रातील सहकार्यांवरही सहमती झालेली आहे. नेक्स्ट आहे, सिग्नेचर ग्लोबलचे नवीन CFO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, संजीव कुमार शर्मा. जानेवारी 2025मध्ये संजीव कुमार शर्मा यांची नुकतीच सिग्नेचर ग्लोबलचे मुख्य वित्तीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. शर्मा यांना अर्थविषयक भूमिकांचा 30 वर्षांपेक्षा जास्त अनुभव आहे. 1997पासून ते चार्टर्ड अकाउंटंट आहेत. त्यांच्या कारकिर्दीत उत्पादन आणि बँकिंगसारख्या विविध क्षेत्रातील आघाडीच्या संस्थांमध्ये महत्त्वाच्या पदांचा समावेश आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या स्टार्टअपने आयुर्वेद अभ्यासकांसाठी AI आधारित पल्स डायग्नोस्टिक्स टूल नाडी तरंगिणी विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर पर्याय क्रमांक 1, अत्रे इनोव्हेशन. जानेवारी 2025मध्ये पुणेस्थित अत्रे इनोव्हेशन या स्टार्टअपने आयुर्वेद अभ्यासकांसाठी AI आधारित पल्स डायग्नोस्टिक टूल विकसित केले आहे. अत्रे इनोव्हेशनची स्थापना करणारे अनिरुद्ध जोशी यांनी IIT Bombay येथे त्यांच्या संशोधन प्रकल्पाचा भाग म्हणून नाडी तरंगिणी उपकरण विकसित केले. या प्रकल्पाला वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेकडून संशोधन अनुदानही मिळाले आहे. नाडी तरंगिणी हे पारंपरिक आयुर्वेदिक पद्धतींना गती देण्यासाठी डिझाईन केलेले प्रगत AI शक्तीचे साधन आहे. हे टूल 10 भारतीय भाषांमध्ये अहवाल तयार करू शकते आणि त्याचा अचूकता दर सुमारे 85% आहे. सौंदर्य प्रसाधने, फार्मास्युटिकल्स आणि वैद्यकीय उपकरणांचे नियामक सेंट्रल ड्रग्ज स्टँडर्ड कंट्रोल ऑर्गनायझेशनकडून मान्यता मिळवणारे नाडी तरंगिणी हे भारतातील पहिले आयुर्वेदिक वैद्यकीय उपकरण बनलेले आहे. नेक्स्ट आहे, ई श्रम पोर्टल किती भाषांमध्ये अपडेट केले गेले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 22 भाषांमध्ये. 7 जानेवारी 2024 रोजी केंद्रीय मंत्री मनसुख मांडविया यांनी ई श्रम पोर्टलवर बहुभाषिक सुविधा सुरू केली आहे. भारतातील कामगारांसाठी हा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. यामुळे त्यांना त्यांच्या मातृभाषेत पोर्टलचा वापर करता येईल. हे त्यांच्या समस्यांवर सहज उपाय शोधण्यास सक्षम असतील. ई श्रम पोर्टल हे 2021मध्ये लॉन्च करण्यात आले होते. हा असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी भारत सरकारचा एक महत्त्वाचा उपक्रम आहे. याचा मुख्य उद्दिष्ट आहे असंघटित क्षेत्रातील कामगारांची नोंदणी करणे आणि त्यांना विविध सामाजिक सुरक्षा योजनांशी जोडणे. नेक्स्ट आहे, मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादी वित्तपुरवठा विरुद्धच्या लढ्यात सहकार्य वाढवण्यासाठी फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट इंडियाने कोणासोबत सामंजस्य करार केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण. जानेवारी 2025मध्ये फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट इंडिया आणि भारतीय विमा नियामक आणि विकास प्राधिकरण यांनी मनी लॉन्ड्रिंग आणि दहशतवादासाठी वित्तपुरवठा विरुद्धच्या लढ्यात सहकार्य वाढवण्याच्या उद्देशाने सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. तर याचे संचालक म्हणजेच फायनान्शियल इंटेलिजन्स युनिट इंडियाचे संचालक विवेक अग्रवाल आणि IRDAIचे सदस्य सत्यजित त्रिपाठी यांनी कराराची औपचारिकता केली आहे.
नेक्स्ट आहे, आर्थिक वर्ष 2024-25साठी भारताच्या वास्तविक GDP वाढीचा NSO अंदाज काय आहे? तर याचे उत्तर पर्याय क्रमांक 2, 6.4%. राष्ट्रीय सांख्यिकी कार्यालयानुसार आर्थिक वर्ष 2024-25साठी भारताची वास्तविक GDP वाढ 6.4%पर्यंत कमी होण्याचा अंदाज आहे, जो आर्थिक वर्ष 2024मध्ये 8.2%वरून खाली आला आहे. हा 4 वर्षातील सर्वात कमी विकास दर आहे. ते आर्थिक विकासातील मंदी दर्शवते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.